राहुरीतील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याच्या अमानुष हतेच्या निषेधार्थ आणि प्रलंबित असलेल्या ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट तातडीनं मंजूर करावा या मागणीसाठी नाशिक रोड बार असोसिएशनतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली रोड न्यायालयाजवळ धरणं आंदोलन करण्यात आलं राहुरी अहमदनगर या ठिकाणच्या वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि मनीषा आढाव यांची पक्षकारांना अपहरण करून हत्या केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ नाशिक रोड बार असोसिएशनच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं अत्याचार आणि प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी अॅडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीनं मंजूर होऊन तशी प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी सर्व वकील सभासदांनी केली आहे वकिलांवर होणारा अन्याय यावेळेस त्यांनी निषेध व्यक्त केला भविष्यात अशा प्रकारचे हल्ले वकील बांधवांवर होणार नाहीत यासाठी शासनाच्या वतीनं कठोर पावले उचलणं गरजेचं आहे ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीनं मंजूर व्हावा अशा मागणीचं निवेदन विभागीय महसूल आयुक्तांना देण्यात आलं आहे यावेळी ऍडव्होकेट भीमाजी अरणे ऍडव्होकेट संग्राम पुंडे ॲडव्होकेट प्रमोद कासार ऍडव्होकेट उमेश साठे ऍडव्होकेट रामदास आहेर संजय कुमार मुठाळ मधुकर कोकाटे दीपक ताजनपुरे नितीन पंडित धमपाल रुपवते मुसाफा शेख दीपक बर्वे ढोकणे अंकुश निकम सुशील जैन विलास ताजनपुरे बाळासाहेब टिळे विकास खुगरे मंगेश पायस दमयंती दोनदे पल्लवी उनवणे हे वकील यावेळेस उपस्थित होते राऊरी येथील ज्येष्ठ वकील व त्यांची पत्नी मनीषा आडाव यांचा काही सरई गुन्हेगारांनी हत्या केली सदरचे कृत्य हे वाईट कृत्य घडलेलं आहे त्यामुळे राहरी कोर्टातील सर्व वकील राहरी परिसर तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील त्या दाम्पत्यांच्या बरोबर आहे त्यांच्या दुःखात सहभागी आहेत आढाव कुटुंबियांची ज्यांनी हत्या केली त्यांची पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि जलदगती कोर्टात खटला चालवला पाहिजे आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे तो लवकर मंजूर करावा तसेच वेलफेअर फंड हा सुद्धा शासनाने लवकर मंजूर करावा न केल्यास वकील वर्गाला पुढील दिशा ठरवून बेगुदत आंदोलनसुद्धा करण्याची इच्छा आहे तरी शासन प्रकारे लवकरात लवकर वेलफेअर फंड आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करतील असे आशा आम्हाला आहे तसेच अडाव कुटुंबियांच्या हत्येतील गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी जलद कोर्टाची नेमणूक करून खटला चालवण्यात या वेदन्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड